मुंबईसह देशभरात सरत्या वर्षाला निरोप, निरोपासाठी पर्यटकांनी समुद्रकिनारे फुलले. देशभरात नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत, जगभरातील समुद्र किनाऱ्यांवर नागरिकांची गर्दी. वाल्मिकला घेऊन सीआयडी केजकडे रवाना, वाल्मिक कराडला रात्री करणार कोर्टात हजर. संतोष देशमुखांना न्याय देणार, पुराव्यांच्या आधारे गुंडांवर कारवाई करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आश्वासन. वाल्मिक कराडवर मकोका लावा आणि मुंडेंना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, संभाजीराजे छत्रपतींची मागणी. मुख्यमंत्री फडणवीसांची ॲक्शन, वाल्मिक कराड शरण, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. परभणी बीडला न्याय द्यायची जबाबदारी सरकारची, खासदार सुप्रिया सुळेंची मागणी. वडिलांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरू ठेवणार, संतोष देशमुखांच्या मुलीचा निर्धार.